नमस्कार प्रेक्षक मंडळी हो, तर आता सत्या मंजूच्या शोधात असतो. मंजू कुठं गेली आहे त्याला काहीच माहीत नसतं, पण त्याला मंदिरासमोर घड्याळ सापडतं. त्यामुळं तो बलमाला म्हणतो की अरे बलमा, इथेच वाघमारे कुठंतरी इथे आजूबाजूला आहे, कारण की मला त्यांचं इथे घड्याळ सापडलं आहे. तर आता लगेच ते म्हणतात चला आपण आता शोधूयात नेमकं कुठं असतील वाघमारे. तर आता ते शोधायला जातात. तर आता शोधायला जाताना जो बलमा आणि सत्या असतात त्यांना एका ठिकाणी जातात आणि एका ठिकाणी गेल्यानंतर तो बलमा म्हणतो की अरे ते पोरं बघ ना तिथं खड्डं कशासाठी खाणतायत. तर आता लगेच ते बघायला जातात सत्य ते तिथे. तर ते बघायला जाते तर ते ते म्हणतात की अरे सत्या, हे खूप मोठे गुंड दिसत आहेत, बघ ना किती जण आहेत ते. तर आता सत्या आणि त्यांच्यामध्ये मारामारी व्हायला सुरुवात होते. तर ते गुंड म्हणतात काय रे कोण आहे तुम्ही, इकडं काय आलात, असं ते सत्याला त्यांना बोलायला लागतात. तर सत्या म्हणतो की आता नेमके इथंच वाघमारे असणार आहे, कारण की हे गुंड मला तेच दिसते तर ठाकूरजी नाही तर कोणाच तरी, कारण की बघ ना इथं खड्डं कशाला खाणता येते. तर आता सत्या खूप टेन्शनमध्ये जातो. सत्या म्हणतो की अरे बलमा, इथेच वाघमारे असणार आहे, कारण की बघूयात आपण चल. असं म्हणल्यानंतर आता ते गुंड खूप घाबरून जातात आणि ते पळायला लागतात. तर आता सत्या म्हणतात थांबा रे, कुठे चाललाय पळून, कोण आहे तुम्ही सांगा लवकर, काय करता इथे. तर आता सत्याला बघून ते घाबरतात आणखीनच. तर आता जो सत्या असतो तो म्हणतो की नेमकं कोण आहेत काय माहिती. ते सत्याला त्यांना मारायला येतात आणि सत्या त्यांच्यासोबत मारामारी करतात, त्यांची तिथे भांडणं होतात आणि आतमध्ये खिडकीमध्ये एक म माणूस मंजूचा मुंडकं दाबत असतो आणि मंजूला तो मारण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता मंजू खूप मोठ्या मोठ्याने ओरडते, सत्या सत्या मला वाचव, सत्या वाचव, पण तिथे काय सत्याला आवाज जातच नाही. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे कुठं आहात तुम्ही, असं ओरडल्यानंतर सत्या त्या खिडकीमधून मंजूचा शर्ट दिसल्यासारखं होतं. तर लगेच ब सत्या म्हणतो की अरे बलमा, तिथे वाघमारे आहेत आतमध्ये, चला लवकर. तर आता तो दरवाजा तोडून लगेच सत्याचे आतमध्ये जायला लागतो. तो म्हणतो की तेच वाघमारे आहेत. तर आता सत्या आतमध्ये यायला लागतो. तर आता मंजूला असं वाटतं की सत्या आसपास आहे, सत्या सत्या करते. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे सापडल्या, वाघमारे सापडल्या, असं सत्या मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतो. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये सत्याला खरंच भेटेल का मंजू, हे बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.